मध्ये गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत पवनारमधील धाम नदी दुथडी भरून वाहती आहे धामच्या पाणी पातळीमध्ये चांगलीच वाढ झाली आहे आर्वी तालुक्यातील निम्न वर्धा प्रकल्पाचे एकोणीस दरवाजे उघडण्यात आलेत तर सेलू तालुक्यातील बोट प्रकल्पाचे पाच दरवाजे उघडण्यात आलेत पाण्याचा विसर्ग सुरू आहे आढावा घेतलाय प्रतिनिधी एकनाथ चौधरी यांनी वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले जे आहे हे तुडुंब भरून वाहत आहे आणि आपण जर पाहू शकतो या ठिकाणी पवनार या ठिकाणी आपण आलो आहोत आणि पवनारच्या या धाम नदीला मोठा पूर जो आहे हा इथे पाहायला मिळतोय पाणी पातळी जी आहे नदीची पूर्णता वाढलेली आहे आणि बंधाऱ्याचा जो ओव्हरफ्लो आहे हा सुद्धा इथे बघायला मिळतोय या ठिकाणी जे पाणी पातळी वाढल्यामुळे जे एकूण आजूबाजूचे काठावरची गावं आहेत त्यांना सुद्धा सतर्क करण्यात आलेले याशिवाय वर्धा प्रकल्पाचे न एकोणीस दरवाजे जे आहेत एकोणीस दरवाजे उघडण्यात आले आहे आणि नदीकाठच्या गावांना सतर्क करण्यात आलेला आहे सेलू तालुक्यात येणाऱ्या बोर प्रकल्पाचे पाच दरवाजे उघडले आहेत त्या ठिकाणी सुद्धा नदीकाठावरचे जे बोर नदीकाठावरचे जे गावं आहेत या गावांना सतर्क करण्यात आलेला आहे याशिवाय काही घटना ज्या आहेत या पावसामुळे वर्धा जिल्ह्यात घडलेल्या आहेत यामध्ये नाचनगाव येथे एका व्यक्तीचा मृत्यू भिंत कोसळून झालेला आहे तर दुसरीकडे दहेगाव येथे दोन व्यक्ती पाण्याच्या पुरामध्ये वाहून गेले पण ते तात्क तातडीनं सावधतेनं लोकांनी त्या ठिकाणी सावत्ता बाळगत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलाय याशिवाय हिंगणघाट येथे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि घरामध्ये सुद्धा पाणी शिरल्याच्या घटना ज्या आहेत या घटना समोर आलेल्या आहेत एकूणच वर्धा जिल्ह्यातलं पाव एकूण पावसाचा पूर परिस्थिती जर पाहिली तर जनजीवन जे आहे हे विस्कळीत झालेले आहे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि शेती पीक सुद्धा काही भागामध्ये पाण्याखाली आल्याचं चित्र आहे एकूणच हवामान विभागाचा जो, जो अलर्ट आहे त्यानुसार सावध राहा आणि सतर्क राहा असाच इशारा हवामान विभागानं दिला आहे एकनाथ चौधरी एबीबी माझा पवनार वर्धा